शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत प्रकट महाराष्ट्र नमस्कार मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र कल्याण लोकसभा मतदारसंघात दरेकर देणार शिंदेंशी लढत कल्याण डोंबवली पालिकेच्या माजी नगरसेविका वैशाली दरेकर राणे यांना कल्याण लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने बुधवार तीन तारखेला उमेदवारी दिली दोन हजार नऊ साली दरेकर यांनी एक लाखांपेक्षाही जास्त मते मिळवली होती आता वैशाली दरेकर यांची शिवसेना शिंदेगडचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी लढत होणार आहे वैशाली दरेकर यांनी शिवसेना पक्ष सोडून दोन हजार नऊ साली मनसेत प्रवेश केला होता कल्याण डोंबली पालिकेत दोन हजार दहा साली दरेकर मनसेच्या नगरसेविका होत्या विरोधी पक्षनेतेपद आणि महिला बालकल्याण समितीचं देखील दरेकर यांनी भूषवले होते मनसेमध्ये त्यांनी प्रदेश पातळीपर्यंत काम केले होते शिवसेना व मनसेमध्ये असताना अनेक आंदोलने उपोषणांमध्ये त्या पुढे होत्या दोन, हो दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत वैशाली दरेकर यांनी शिवसेनेचे आनंद परांजपे यांच्याविरुद्ध मनसेकडून निवडणूक लढवली होती त्यांना एक लाख दोन हजार त्रेसष्ट मते त्यावेळी मिळाली होती आमचे प्रतिनिधी शंकर जाधव डोंबिवली आणि तुम्हाला उमेदवारी आहे कसं वाटतं काय सांगाल पक्षप्रमुख मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मला अतिशय आनंद आला आहे कारण शिवसेनेची परंपरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची आणि ती संधी आज मला प्राप्त झालेली आहे मी खरोखर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि शंभर टक्के मी सांगते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचा खासदार म्हणून मी संसदेमध्ये दाखव आपण जर बघितलं तर आपण मनसेकडून पण लोकसभा निवडणूक लढवली होती त्यानंतर परत उद्धव ठाकरे गटात आलात याबद्दल काय सांगाल ठाकरेंकडनं ठाकरेंना दैवत मानतो आम्ही ठाकरेंकडनं ठाकरेंकडे आलो वेगळं काही नाही आहे पुन्हा माझ्या स्वगृही मी परत आले त्याचा मला आनंदच आहे आणि आज साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पार पाडण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे उमेदवारी निश्चित होण्याच्या आधी पक्षप्रमुखांबरोबर काय चर्चा झाली चर्चा अशी असं नाही आहे साहेबांनी साहेब स्वतः विचार करत होते त्यांना उमेदवार ते शोधत होते त्यांना असं वाटत होतं की कोणाला उमेदवारी द्यायची वगैरे आणि जरी माध्यमांमधनं किंवा अजून काही याच्यातनं काही सोर्सेसमधनं समोर तुल्यबळ प्रतिस्पर्धी आहे प्रतिस्पर्धी कोण आहे हे मला असं वाटतं की उद्धव उद्धवसाहेबांसाठी फार महत्त्वाचं नाही आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे की मी सर्वसामान्य माणसालासुद्धा आज शिवसेनेचा खासदार म्हणून निवडून आणू शकतो आणि ते चॅलेंज त्यांनी घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना इथल्या शिवसेनेच्या ते चॅलेंज त्यांचं पूर्ण करायचं आपण बघितलं तर तगडं आव्हान तुमच्या समोरे मुख्यमंत्री यांचे सुपुत्र उभे आहेत ते हॅट्रिक करण्याच्या ह्याच्यात आहेत काय सांगल्यावर कधी कधी हॅट्रिक चुकते वाटत असतं बॉलर हॅट्रिक घेईल परंतु समोरचा बॅट्समन जर त्यांच्यासाठी पण नवीन असेल आणि किंवा तो जर जुना जाणता असेल तर मला वाटतं हॅट्रिक चुकते तर यावयाला शक्यता तीच आहे आणि जर तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि दोनदाचे खासदार त्या मुख्यमंत्र्यांचे पुत्राला ते मुख्यमंत्री पुत्र होण्यापर्यंतची जी पार केल्यात त्या शिड्या पार करायला मदत उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींनी केलेली आहे शिवसेना या चार अक्षरांनी केलेली आहे इवन खासदारसुद्धा दोनदा जे झाले ते शिवसैनिकांच्या मेहनतीमुळे झालेले आहेत हे त्यांनी विसरू नये आणि मला असं वाटतं की तेच शिवसैनिक पुन्हा एकदा नवीन खासदार इथे मागच्या निवडणुकीचा तुम्हाला यावेळी काय फायदा होईल का उपयोग होईल ना तुम्ही सगळे आहातच मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला मतदान केलं ती सगळी माणसं आहेत आणि मला असं पूर्ण खात्री आहे की इथले जे मतदार आहेत ते सुज्ञ आहेत त्यांना कल्पना आहे की आपल्याला कोणाला मतदान करायचंय आणि मला खात्री आहे की ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी असतात प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का